You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणिका स्लीवाल. ATV news मध्ये आपले स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना धमकी देणाऱ्या व्यक्तींसंबंधित व त्यांना पाठबळ देणाऱ्यांविरोधात कारवाई करण्याची मागणी, तसेच खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या संरक्षणात वाढ करण्याची मागणी जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना गोळ्या घालण्याची ध्वनिफीत समाज माध्यमातून प्रसारित झाल्याने या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन महायुतीच्या वतीने जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी सिद्धाराम सालीमठ यांना निवेदन देण्यात आले. माजी मंत्री आणि जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले, आमदार संग्राम जगताप, भाजपाचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, उत्तर नगरचे विठ्ठलराव लंगे, शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर, माजी महापौर बाबासाहेब वाकळे, वसंत लोढा, सचिन पारखी, विश्वनाथ कोरडे, विनायक देशमुख, बाबूशेठ टायरवाले, विक्रमसिंह पाचपुते, शिवसेनेचे अनिल शिंदे यांच्यासह सर्व घटक पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. शिष्टमंडळाने या घटनेचे गांभीर्य अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिले. लोकसभा निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली असताना उमेदवारांना धमकावण्याची बाब अतिशय गंभीर आणि आचारसंहिता नियमांचे उल्लंघन करणारी असल्याची बाब जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांच्या निदर्शनास आणून देण्यात आली. धमकी देणारा व्यक्ती कुणाचा समर्थक आहे, कुणाचे पाठबळ त्यांना आहे, या बाबी उघड होणे अत्यंत गरजेचे असून कारवाई झाल्यानंतर या सर्व गोष्टी समोर येणार असल्याने प्रसारित झालेल्या ध्वनिफितीच्या आधारे संबंधित व्यक्तीचे कॉल डिटेल्स, टॉवर लोकेशन तपासून कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी शिष्टमंडळाने निवेदनातून केली आहे. महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना जनतेकडून अतिशय चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असलेला प्रतिसाद पाहता आघाडीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात अस्वस्थता निर्माण होत आहे. याच कारणाने मतदार आणि उमेदवारांना जाणीवपूर्वक धमकावण्याचे प्रकार महाविकास आघाडीकडून सुरू असल्याचे शिष्टमंडळाने सांगितले. निवडणूक प्रक्रियेत अशा पद्धतीची दडपशाही करून मतदार तसेच उमेदवार यांना धमकावून एक प्रकारे सामाजिक दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न होत असल्याने संबंधित व्यक्तींवर कारवाई होणे अत्यंत गरजेचे असल्याची भूमिका शिष्टमंडळाने मांडली. दरम्यान या प्रकारानंतर निवृत्ती घाटगे यांनी व्हिडिओ प्रसारित करून मांडलेल्या भूमिकेविरोधात शिवसेनेचे अनिल शिंदे यांनी पोलीस अधीक्षकांना स्वतंत्र निवेदन दिले असून घाटगे यांचा शिवसेनेशी कोणताही संबंध नाही. याबाबत त्यांनी विरोधी उमेदवारांसमवेत असलेले घाटगे यांचे फोटो तसेच खासदार डॉक्टर सुजय विखे यांच्या विरोधात समाज माध्यमात केलेल्या टीकात्मक प्रक्रियेचे पुरावेही जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे सुपूर्द केले आहेत. Bureau report, ATV news, Ahmednagar.